पंढरपूरमध्ये एक व्यक्ती राहत होती. पंढरपूरमध्ये एक व्यक्ती राहत होती. तशी जातीनं ती सोनार होती माईबाप, पण जातीमध्ये ठेवलंय काय हो? मी मगाशीच प्रमाण देऊन गेलो. तुका म्हणे नव्हे जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची ते तोची धन्य. मायबाप ती व्यक्ती पंढरपूरमध्ये राहत होती, परंतु जन्मल्यापासून ती माझ्या विटेवरच्या मालकाच्या दर्शनासाठी एकदाही गेली नव्हती मायबाप, एकदाही गेली नव्हती. कारण मायबाप ते व्यक्तीची निष्ठा होती मल्लिकार्जुन माझ्या भगवान शिवशंकरांवर. मायबाप ती व्यक्ती आपल्या ते सोन्याचे दागिने करत असताना मुखानं सतत एकच म्हणायची, एकच म्हणायची, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः
शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले
नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
मायबाप ती व्यक्ती माझ्या विटेवरच्या मालकाचं भजन करण्यापेक्षा माझ्या भगवान शिवशंकरांचं भजन करत होती. माझ्या विटेवरच्या मालकाच्या मनात एक कल्पना आली, आपण याची परीक्षा घ्यायची. मायबाप योगायोगानं त्या पंढरपूरमध्ये एका सावकारानं माझ्या विटेवरच्या मालकाला नवस बोलला होता, देवा आदा कदा जर मला मुलगा झाला ना तर मी तुझ्या कमरेला सोन्याची साखळी करून बांधेल. काय नवस केला मायबाप? माझ्या विटेवरच्या मालकाची कृपा झाली आणि त्या सावकाराला मुलगा झाला. आपला नवस पूर्ण करायचा म्हणून तो सावकार त्या ठिकाणी चिंतेमध्ये पडला. या पंढरपूरमध्ये असा नामांकित सोनार कोण आहे तो जो माझ्या विटेवरच्या मालकाला बरोबर बसेल अशी कम सोन्याची साखळी करून देईल, कोण असेल, कोण असेल? आणि तेवढ्यात त्याच्या डोळ्यासमोर नाव उभं राहिलं, संत नरहरी सोनार. काय नाव उभं राहिलं?
मायबाप ती व्यक्ती माझ्या संत नरहरी सोनारांकडे गेली आणि सांगितलं, महाराज मी माझ्या विटेवरच्या मालकाला नवस केला होता, माझ्या विटेवरच्या मालकानं माझा नवस पूर्ण केलाय, मला सोन्याची साखळी माझ्या विटेवरच्या मालकाला अर्पण करायची. त्यावेळेस माझ्या नरहरी सोनारांनी सांगितलं, मी लहानपणापासून त्या विटेवरच्या मालकाच्या दर्शनासाठी गेलो नाही, मग मी त्याच्यासाठी त्याच्या कमरेची साखळी कशी काय करणार? तुम्हाला जर कमरेची साखळी जर करून घ्यायची असेल ना तर तुम्ही त्या विटेवरच्या मालकाच्या कमरेचं माप घेऊन या, ते माप आणल्याच्या नंतर मी तुम्हाला साखळी बनवून देईल. मायबाप ती व्यक्ती धावत पळत गेली, माझ्या विटेवरच्या मालकाच्या कमरेचं माप आणलं आणि माझ्या नरहरी सोनार महाराजांना दिलं. माझ्या नरहरी सोनारांनी एवढं सुंदर मायबाप ती साखळी बनवली आणि त्या सावकाराच्या ताब्यात दिली. सावकार गेला आणि माझ्या विटेवरच्या मालकाच्या कमरेला लावून पाहिली. मायबाप ती साखळी लावल्याबरोबर ती साखळी पहिल्याच वेळेला चार बोटांना थोडीशी जास्त झाली. काय झाली? चार बोटांना जास्त झाली. तो सावकार परत माझ्या नरहरी सोनारांकडे आला आणि सांगितलं की महाराज ही साखळी चार बोटांना जास्ती झाली, हिला काय करा, चार बोटांना कमी करा. माझ्या नरहरी सोनारांनी ती साखळी चार बोटांनी पुन्हा कमी केली आणि तो सावकार पुन्हा माझ्या विटेवरच्या मालकाच्या दर्शनासाठी गेला आणि कमरेला पुन्हा ती साखळी लावून पाहिली माईबाप, परंतु ह्यावेळेस साखळी चार बोटांनी कमी पडली. पुन्हा पळत माझ्या नरहरी सोनारांकडे आला, पुन्हा साखळी बनवून घेतली, परंतु गेल्याच्या नंतर पुन्हा साखळी चार बोटांना जास्त झाली. काय करावं काय करावं? दिवसभर मायबाप तो सावकार फक्त गरके घालत राहिला. एकदा गेल्याच्या नंतर साखळी जास्त व्हायची, दुसऱ्या वेळेस गेल्यानंतर कमी व्हायची. त्या सावकारानं संत नरहरी सोनारांना विनंती केली, महाराज आपण एक काम करा, तुम्ही स्वतःच तुमच्या हातानं त्या ठिकाणी माप करा आणि बरोबर त्या मापाची साखळी त्या ठिकाणी बनवून द्या. माझ्या संत नरहर सोनारांनी सांगितलं, मी मंदिरात येईल, परंतु काय करावं लागेल, माझ्या डोळ्यांना पट्टी बांधावी लागेल, कारण मी आजपर्यंत माझ्या भगवान शिवशंकरांव्यतिरिक्त या जगाच्या पाठीवर देवच पाहिला नाही. त्या सावकारांना मान्य केलं आणि माझ्या नरहरी सोनार महाराजांच्या मायबाप डोळ्यावर पट्टी बांधली. माझे नरहरी सोनार महाराज मंदिरामध्ये गेले आणि माझ्या विटेवरच्या मालकाच्या कमरेभोवती मायबाप त्या ठिकाणी हात फिरवला आणि हात फिरवल्याबरोबर मायबाप गजचर्म व्याघ्रांबर नाही का, वाघाचा कातडा असल्यासारखा भास माझ्या सन संत नरहरी सोनारांना झाला. सहज हात थोडासा वरती गेला तर गळ्यामध्ये साक्षात वासुकी सर्प असल्याचा भास माझ्या संत नरहरी सोनारांना झाला. मनात शंका आली, अरे आपण लहानपणापासून या विटेवरच्या मालकाच्या दर्शनासाठी नाही म्हणत होतो, परंतु हात लावल्याच्या हात लावल्याच्या नंतर हा विटेवरचा मालक आणि आपला भगवान शिवशंकर एकच आहे. हरिहरा नाही करू नये वाद.
पुन्हा एकदा कमरेवर हात फिरवला, पुन्हा ते वाघाचं कातड लागलं. गळ्यावर हात फिरवल्याबरोबर शिवलिंग असल्याचं त्या ठिकाणी भासलं. काय करावं काय करावं, सहज डोळ्यावरची पट्टी काढली आणि समोर दिसलं मायबाप अत्यंत सुंदर रूप, सुंदर ते ध्यान उभे विट उभे विटेवरी नाही का मायबाप. ते रूप एवढं सुंदर होतं, एवढं सुंदर होतं, त्या रूपाचं वर्णन करताना माझे माऊली महावैष्णव ज्ञानोबा आहे आपल्या छोट्या बहिणी मुक्ताबाईला मुक्ताबाईला म्हणतात, अगं साजनी मी ते रूप पाहिलं आणि मला सुख झालं.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता रूप पाहता लोचनी, सुख झाले व साधने साधने, तो हा विठ्ठला बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा बरवा, बर बर बर.
अरे हे तर दुसरंच रूप दिसतंय. पुन्हा डोळ्याची पट्टी मायबाप थोडीशी वर घेतली आणि पुन्हा एकदा कमरेचं माप घेणार, तेवढ्यात पुन्हा एकदा शिवलिंग भासू लागलं. पुन्हा पट्टी काढली आणि मायबाप तो संत नरहरी सोनार त्या दिवसापासून म्हणू लागला. काय म्हणू लागला? देवा तुझा मी सोनार, नाही का?
देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, तुझे नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार,
नामाचा व्यवहार, तुझ्या नामाचा व्यवहार, देवा
तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार.
माझा दृष्टांत या ठिकाणी संपला मायबाप. दृष्टांतातून सिद्धांत घ्यायचा तो असा, तो नरहरी सोनार माझ्या भगवान शिवशंकरांचा भक्त होता, परंतु विटेवरच्या मालकाच्या मायबाप कमरेला हात लावल्याबरोबर साक्षात शिवलिंग त्या ठिकाणी मायबाप शिवलिंग असल्याचा भास झाला. माझ्या संत नरहरी सोनारांसाठी माझा तो विटेवरचा मालक शिव भगवान शंकरही झाला आणि विटेवरचा मालकही झाला.